नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र सोमनाथ गुळवे. केळी बागेमध्ये अंतर किती असावे, अंतर चांगले असेल तर फायदा काय होतो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात आधी आपल्या ज्या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून घ्या, म्हणजे सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत माहिती पोहोचेल. आता मित्रांनो, काय काय शेतकरी 5 बाय 5, 5 बाय 4 असे चुकीचे अंतर ठेवतात आणि परत पस्तावा केळी बागेमध्ये होतो. एक चांगल्या पद्धतीने मित्रांनो आवरेज मिळत नाही, एक चांगल्या पद्धतीने आपल्या केळी बागेचे घड पडत नाही. त्यामुळे मित्रांनो तुम्ही ही चूक करू नका, कारण अंतर योग्य असेल तर आपल्याला केळी बागेमध्ये एक चांगला रिझल्ट मिळू शकतो किंवा चांगल्या केळी बागेमध्ये वजन राहते आणि केळीचे घड पण चांगले पडते. त्यामुळे मित्रांनो अंतर हे खूप महत्त्वाचे आहे. चुकीचे अंतर ठेवले तर तुम्ही किती पण खते औषधे सोडले तरी मित्रांनो तुम्हाला इथं फायदे एक चांगल्या प्रकारे रिझल्ट तुमच्या बागेमध्ये मिळत नाही. त्यामुळे मित्रांनो आपल्या केळी बागेसाठी एक चांगल्या प्रकारचे अंतर फक्त चांगलं ठेवा तुम्ही, एक चांगल्या प्रकारे तुम्हाला आवरेज मिळू शकते. आता समजा बाबा एक आता उदाहरण म्हणून तुम्हाला एक देतो, एक 10 बाय 5 असं आपण घर बांधलं, एक 7 माणसं तरी घरात राहायचं म्हणजे ते ॲडजस्ट होऊ शकत नाही, राहताल पण त्यांना ॲडजस्ट म्हणजे त्यांना कुठल्या तरी पद्धतीने ॲडजस्ट करून घ्यावं लागेल, पण मनसोक्त राहणार नाही. असं प्रत्येक गोष्टी शेती बागेत बी असंच आहे मित्रांनो. तुम्ही अंतर चांगलं ठेवलं तर तुम्हाला केळी चांगलं आवरेज देऊ शकते. त्यामुळे मित्रांनो आपण या केळी बागेसाठी एक 7 बाय 5 हे अंतर एक चांगल्या पद्धतीने आहे मित्रांनो, कारण आपल्या केळीचे घड एक चांगल्या पद्धतीने दोन्ही फणीतील चांगल्या पद्धतीने गॅप पडतो मित्रांनो. आणि परत अजून घड चांगलं पडतात, बुंद्याची साईज चांगली होती, केळीची वाढ चांगली होती. त्यामुळे मित्रांनो 7 बाय 5 हे अंतर तुम्ही डोळे झाकून ठेवा, एक चांगल्या पद्धतीने तुम्हाला एक चांगला रिझल्ट मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे 6 बाय 5 सुद्धा ठेवू नका, कारण 7 बाय 5 वर एक चांगल्या प्रकारचा मित्रांनो रिझल्ट आहे. मी कारण एक 2-4 वर्ष झाला आहे 7 बाय 5 ह्याच्यावर मी केळी लागवड ह्या अंतरावर ठेवत आहे. आणि केळी लावत असेल तर तुम्ही बेडवरच केळी लावा. आता बेडवर तुम्ही म्हणता बेडवर कशामुळे, तर मित्रांनो एक दुसरा व्हिडिओ मी टाकतोच बेडवर केळी लावण्याची काय काय. तुम्ही अंतर मित्रांनो आता ही दोन्ही ओळीतलं अंतर एक 7 फूट ठेवायचं आहे आणि दोन्ही रोपातलं अंतर एक 5 फूट ठेवायचं आहे. अशा पद्धतीने नियोजन करा मित्रांनो, <laughs> चांगला तुम्हाला फायदा होणार आहे आणि तुम्हाला एक केळी बागेत पण आवरेज एकच नंबर मिळणार मित्रांनो, आवरेज मिळणार आहे. कारण जास्त आपला प्लॉट मोकळा राहतो 7 बाय 5 म्हणजे हवा खेळती राहते, पानात पान पण गुंतत नाही मित्रांनो जास्त करून, आणि असं मोकळे हवा खेळल्यामुळे मित्रांनो चांगले घड पडतात. त्यामुळे एवढी काळजी घ्या, अंतर केळी बागेमध्ये फक्त 7 बाय 5च ठेवा. काय काय शेतकरी 6 बाय 5 ठेवतात, पण मित्रांनो तिथे काय काय गोष्टी असं होतं की गड पण लहान पडतात, केळीचा बुंदा होत नाही, केळीची वाढ होत नाही. त्यामुळे माझ्या तर अनुभवानुसार मित्रांनो 7 बाय 5 हे अंतर चांगल्या पद्धतीने केळी बागेसाठी आहे. आता मित्रांनो ड्रीपबद्दल बोलायचं झालं तर काय काय शेतकरी काय करतो, केळीची लागवड करत असताना मित्रांनो एकच ठिबक वापरत असतो. एक ठिबक वापरल्याने मित्रांनो काय होते, एका ठिबक साईडनीच फक्त एका साईडने मुळे चालतात आणि दुसऱ्या साईडने मुळी बंद असते. त्यामुळे मित्रांनो, आपण किती पण प्लॉट चांगला सांभाळला तरी पण मित्रांनो, आपल्या तिथं मनासारखे ॲव्हरेज मिळत नाही. त्यामुळे तुम्ही लागण करताना मित्रांनो दोन ठिबकचं नियोजन करून घ्या, कारण दोन ठिबकचं नियोजन केलं तर दोन्ही साईडने आपल्या मुळे चांगल्या पद्धतीने चालू राहणार आहे. तुम्ही एक साईडने ठिबक टाकता, एका साईडच्या मुळे बंद राहणार. त्यामुळे मित्रांनो, दोन्ही साईडने ठिबक टाकून घ्या. तिथे एक चांगल्या दोन्ही साईडने मुळे चालू झाल्यामुळे तिथे चांगल्या पद्धतीने तुम्हाला आवरेज भेटू शकते. मित्रांनो, माझ्या एका प्लॉटला असंच झाले की मी एकच ठिबक वापरली, पण मला तिथं असं झालं की मित्रांनो, मला एक मी पूर्ण एक साईडनी पाटपाणी आधीमध्ये घेत होतो, म्हणजे त्यामुळे मी एक ठिबक वापरले मित्रांनो. पण काय झालं, एका साईडच्याच आपल्या केळी बागेच्या मुळे आपल्या चालू राहिल्या आणि दुसऱ्या साईडच्या केळीच्या मुळे बंद राहिल्या. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला एक मागच्या एक दीड वर्षात 1.5 एकरात आपल्याला एक 50 ते 52 टन माल निघाला मित्रांनो. पण तरी पण तिथं मला थोडा ॲव्हरेज कमीच निघाला असं मला वाटतं, कारण दोन्ही साईडने ठिबक असतं तर मला एक चांगल्या पद्धतीने मित्रांनो ॲव्हरेज निघले असते. असंच मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपलं खोडवा प्लॉटची कशी कंडिशन आहे, आपण वादीव कशा पद्धतीने काम केलं आहे तुम्ही बघू शकता. एक चांगल्या प्रकारे आपण खोड्याचं नियोजन केलं आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, डायरेक्ट वरपर्यंत खालीपर्यंत चांगल्या पद्धतीने वादी आहे. वादीवर चांगलं नियोजन काम केलं तर आपल्याला एक चांगल्या प्रकारे रेट भेटू शकतो. तुम्ही बघू शकता, वादीचं चांगलं नियोजन केलं आणि केळी घडावर डाग नाही पडून दिलं तर मित्रांनो तुम्हाला 100% चांगल्या पद्धतीने रेट खाऊ शकतो. तुम्ही बघू शकता रेट कुठे आपले नॉर्मल धोका यासाठी हा नॉर्मल नॉर्मल दिसतंय, त्यासाठी आपण एक स्प्रे घेणार आहे. असं नियोजन करा मित्रांनो. काय काय शेतकरी म्हणतात खोडा प्लॉटला एक्सपोर्ट होत नाही. मित्रांनो, 100% खोडवा एक्सपोर्ट होतो, पण तुम्ही बाधेवर चांगलं नियोजन करा आणि केळी पडून देऊ नका. एक्सपोर्टला माल आपला 100% खोडवा जातो, काळजी करू नका. काय काय शेतकरी बोलतात किंवा आमचा माल खोडवा एक्सपोर्टला जात नाही, तुम्ही असं नियोजन करा, एक 100% मित्रांनो माल आपला हा एक्सपोर्ट बॉक्सला जातो. मित्रांनो, काय काय शेतकऱ्याचं असं म्हणणं असतं की मित्रांनो, केळी बागेला किती ताशे ड्रिप वापरला पाहिजे मित्रांनो. तर तुम्ही 2 लिटर ताशे वापरू शकता, 4 लिटर ताशे वापरू शकता. असं पद्धतीने तुम्ही नियोजन करा. जास्त ड्रिपर तुम्ही एक 8-10 लिटर ड्रिपर घेऊ नका. 2 ते 4 ड्रिपरमध्ये चांगल्या पद्धतीने आपल्या केळीची ओल चांगल्या पद्धतीने ड्रिप दोन्ही साईड असेल तर चांगल्या पद्धतीने ओल राहते. आणि तुम्ही जास्त केळी बागेला पाणी देऊ नका, वापशा पद्धतीने पाणी नियोजन करा. तिथं पण एक चांगला आपल्या बागेची मुळी चांगली राहू शकते, चालू राहू शकते. कारण काय काय शेतकरी काय करतात, भरपूर पाणी सोडतात. भरपूर पाणी सोडल्यामुळे मित्रांनो केळीची मुळी स्टॉप होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो वापशा पद्धतीने तुम्ही पाणी सोडू शकता. आता या प्लॉटला तुम्ही बघू शकता की वापसा कशा पद्धतीने पाणी देत आहे. असा वापसा मित्रांनो राहील असं नियोजन करा, जास्त पाणी देत बसू नका. कारण जास्त पाणी दिले तर आपल्या केळी बागेची मुळी स्टॉप होऊन आपण जे खते दिले आहे ते जागेवर कार्य करत नाही. त्यामुळे मित्रांनो वापशा पद्धतीने तुम्ही खत पाण्याचं नियोजन करा. असंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.